पुढील पाच वर्ष मोफत वीज राज्य सरकारच्या माध्यमातून दिली जाणार आहे. यासाठी आज राज्य सरकारच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेण्यात आला आहे आणि ही योजना सुरू करण्यात आली आहे. यामध्ये कोणते लाभार्थी पात्र होणार आहेत याबद्दलची पूर्ण माहिती आपण या शासन निर्णयामध्ये समजून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला ऑल करून ठेवा, म्हणजे अशाच पद्धतीचे अपडेट तुम्हाला सर्वप्रथम मिळत जातील. महाराष्ट्र शासन उद्योग, ऊर्जा व कामगार व खनिज विभागांतर्गत पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेण्यात आला आहे. या शासन निर्णयामधील ठळक मुद्दे आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. मित्रांनो, शासन निर्णयामध्ये स्पष्टपणे माहिती देण्यात आली आहे. भारतातील शेती मुख्य म्हणजे पावसावर अवलंबून आहे. मात्र गेल्या काही वर्षात झालेल्या जागतिक वातावरणीय बदलामुळे मोसमी हवामानात तीव्र बदल होत असून त्याचे दुष्परिणाम शेतकऱ्यांना भोगावे लागत आहे. अशा अडचणीत आलेल्या राज्यातील सात पॉईंट पाच एच पी पर्यंतच्या शेतीपंप ग्राहकांना एप्रिल दोन हजार चोवीस पासून मोफत वीज देण्यासाठी मुख्यमंत्री बळीराजा Mofat Vij Yojana दोन हजार चोवीस राबवण्यास मान्यता देण्याबाबतचा हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. योजनेची कालावधी जी आहे, सदर योजना पाच वर्षासाठी एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार एकोणतीस पर्यंत राबवण्यास मान्यता देण्यात येत आहे. मात्र तीन वर्षाच्या कालावधीनंतर सदर योजनेचा आढावा घेऊन पुढील कालावधीत योजना राबवण्यास निर्णय घेण्यात येईल असा सुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे. या योजनेमध्ये पात्र कोण होणार आहे याबद्दलची माहिती जाणून घ्या. राज्यातील सात पॉईंट पाच एच पी पर्यंत शेतीपंपाचा मंजूर भार असलेले सर्व शेतीपंप ग्राहक या योजनेस लाभ घेण्यास पात्र होणार आहेत असा निर्णय या ठिकाणी स्पष्टपणे राज्य सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. हा शासन निर्णय व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुपवरती पाठवण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी तुम्ही पूर्ण शासन निर्णय वाचू शकता. धन्यवाद. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.